आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS.
धुळ्यात बेकायदेशीर गर्भपात करणाऱ्या हॉस्पिटलवर कारवाई. धुळे शहरातील साक्री रोड परिसरात असलेल्या सुमन हॉस्पिटल या ठिकाणी सर्रासपणे गर्भलिंग निदान सुरू असल्याची तक्रार आमची मुलगी या वेबसाईटवर प्राप्त झाल्यानंतर धुळे जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार महापालिकेच्या संबंधित पथकाने सुमन हॉस्पिटल या ठिकाणी धाड टाकली असता संबंधित पथकाला या ठिकाणी सर्रासपणे गर्भपात होत असल्याचे आढळून आले. विशेष म्हणजे या ठिकाणी गर्भपात करणारी संबंधित महिला ही फक्त नववी पास असल्याची धक्कादायक माहिती चौकशीतून समोर आली आहे. सुमन हॉस्पिटल या संबंधित रुग्णालयावर कठोर कारवाई करण्यात येणार असून या प्रकरणी डॉक्टर सोनल वानखेडे यांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्यांच्यासोबत एक नर्स देखील ताब्यात घेऊन पोलीस आता त्यांची कसून चौकशी करत आहेत. तसेच या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याचे काम देखील सुरू आहे. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
मी advocate Meera Mali, P C P N D T जिल्हा सल्लागार म्हणून कार्यरत आहे. तर आपण जिल्हा अधिकारी यांच्या आदेशान्वये दिनांक अठरा मार्च रोजी एक धडक मोहीम राबवली होती. त्या धडक मोहिमेच्या अनुषंगाने इथं आपल्याला P C P N D T कायद्याअंतर्गत एच डी होतं, म्हणजे मुलींचा गर्भ असला तर गर्भपात करून देतात, अशी एक टोल फ्रीला तक्रार प्राप्त झालेली आहे. त्या तक्रारीच्या अनुषंगाने आज आम्ही इथं तपासणी करण्यासाठी आलो, पण आम्हाला इथं दोन महिला सापडल्या. एक आमची स्टिंग ऑपरेशनची महिला होती आणि एक दुसरी होती, तर ती त्या महिलेचं त्यांनी एम टी पी केलेलं आहे. ती महिलेचे जेव्हा आम्ही तपासणीला आलो होतो तेव्हा तिला कडी लावलेली होती आणि आतमध्ये सगळा अंधार होता. तर त्या महिलेला मुलीचा गर्भ आहे आणि एक दुसरी जी महिला आहे तिला आमच्या एम ओ एच मॅडम आहेत, डॉक्टर संपदा कुलकर्णी मॅडम यांनी जी गोळी ठेवलेली होती ती गोळी काढून तिला त्या गर्भाला सुरक्षित करण्यासाठी ते उपचार दिलेला आहे. त्या महिलेला पण आपण ताब्यात घेतलेलं आहे. आणि इथं सोनल वानखेडे, डॉक्टर सोनल वानखेडे मॅडम जे आहेत सुमन हॉस्पिटलच्या ओनर, त्यांना आपण रजिस्टर प्रॅक्टिशनर म्हणून एम टी पीसाठी मान्यता दिलेली P C P N D T आणि एम टी पीसाठी. परंतु इथं ज्या शीतल शिरसाट म्हणून ज्या शिपाई आहेत त्या फक्त नववी पास झालेल्या आहेत आणि त्याच एम टी पी करत होत्या इथं, म्हणजे ॲबॉर्शन वगैरे सगळी प्रोसेस त्या शीतल शिरसाट करतात. त्यांच्याकडे कोणतीच क्वालिफिकेशन नाही आहे. आणि आम्ही जेव्हा आलो तेव्हा इथं वानखेडे मॅडम नव्हत्या आणि त्यांच्या कोणत्याच रजिस्टरला दोघं पेशंटची नोंद नाही. म्हणून हा P C P N D T आणि एम टी पी कायद्याअंतर्गत खूप मोठा गुन्हा आहे. म्हणून आपण त्यांचे सोनोग्राफी मशीन सील केलेले आहे. सोनोग्राफी म याचं पण फाईव्ह कॉलम रजिस्टरचे बरेच पानं फाडलेले होते आणि दोन पेशंटची त्यांनी फाईव्ह कॉलमला नोंद घेतलेली नव्हती. त्याच्या अनुषंगाने आपण त्यांचे सोनोग्राफी मशीन सील केलेलं आहे आणि आता एम टी पीच्या कार्यवाही आपण प्रस्तावित करतोय पुढची.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.